श्री स्वामी समर्थ नमस्कार सर्वांना माहित असेलच की घराचा मुख्य दरवाजा एक अशी जागा आहे जी तुमच्यासाठी घरातून बाहेर पडण्याची आणि तुमच्यासाठी घरात आत येण्याची जागा आहे परंतु घराचा मुख्य दरवाजा इतका महत्वाचा का आहे कारण त्याद्वारेच तुमच्या घरात आनंद येतो जेव्हा दुःख किंवा संकट येते तेव्हा प्रत्येकाच्या प्रवेशाचा बिंदू हा तुमच्या घराचे प्रवेशद्वार म्हणजेच तुमच्या घराचा मुख्य दरवाजा मानला जातो जातोशास्त्राविषयी बोलायचे झाले तर ज्या गोष्टीकडे सर्वात जास्त लक्ष दिले जाते ते ते म्हणजे घराचा मुख्य दरवाजा आज मी ज्याबद्दल बोलणार प्रत्येकासाठी खूप महत्वाचे आहे आणि ते जाणून घेणे अत्यंत महत्वाचे आहे मित्रांनो सकाळी मुख्य दरवाजा किती वाजता उघडावा बघा जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठता तेव्हा तुम्ही झोपेतून उठल्यावर फ्रेश झाल्यावर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या घराचा मुख्य दरवाजाची कडी उघडणे आपल्या मनात एक गैरसमज आहे की लक्ष्मी फक्त संध्याकाळी येते पण मी तुम्हाला सांगते मित्रांनो ब्रह्ममुहूर्ताची वेळ आली तर ब्रह्ममुहूर्तावरही लक्ष्मी घरुडावर बसलेल्या नारायणासोबत प्रवास करते तेव्हा ती कोणती लक्ष्मी असते तर ती एक कायमची म्हणजे स्थिर लक्ष्मी आहे कारण ती नारायणासोबत येते आणि जी लक्ष्मी घुबडावर बसून फिरते ती फक्त येते आणि जाते म्हणजे ती चंचल लक्ष्मी आहे ज्यामुळे ज्यांच्या घरी बरकत नाही ज्यांच्या घरात बरकत आहे त्यांनी ही गोष्ट कायम लक्षात ठेवावी कारण प्रत्येकालाच वाटत असते की घरात पैसा येत राहावा परंतु आलेला पैसा लगेच निघून जातो त्यामुळे अशा पैशांना महत्व नसते पैसा, पैसा जास्त काळ सोबत राहावा जसे की जर तुम्हाला पैसा दागिने कायमस्वरूपी मालमत्ता म्हणून ठेवायचं असतील तर त्यासाठी तुम्ही मुख्य दरवाजा ब्रह्ममुहूर्तामध्ये किती वाजता उघडावा हे लक्षात घ्या मित्रांनो वेळ स्वतः ठरवा कारण प्रत्येकाची उठण्याची स्वतःची पद्धत असते आणि वेळ वेगळी असते त्यामुळे तुमच्या घराचा मुख्य दरवाजा प्रकाश येण्यापूर्वी म्हणजेच सूर्योदय होण्यापूर्वी किंवा सूर्यकिरणे पूर्णपणे उगवण्याआधी दरवाजा स्वच्छ करा आपण हे केले या नियमांचे पालन केल्याने घरात जी काही गरिबी आहे त्यातून तु नक्कीच तुम्हाला मुक्तता मिळते बघा फक्त एक गोष्ट केल्याने आपण गरिबी मुक्त होतो असे नाही गरिबी ही अशी गोष्ट आहे की धर्मग्रंथात गरीबी हे रक्ताच्या बीजासारखे असते असे म्हटले आहे म्हणजेच काय तुम्ही रक्तबीजला जाणता कारण माता दुर्गा त्याला मारायची त्याच्या रक्ताचे थेंब पृथ्वीवर पडत होते त्याच्यापासून एक नवीन राक्षस जन्माला येत असे या एका थेंबाप्रमाणेच गरीबी आहे एक कर्ज घेतले तर दुसरे घेतले आणि काही अडचण आली तर असे होते कोणतीही एक गोष्ट करून गरिबी दूर होत नाही असे समजू नका की तुम्ही अशी पूजा करत राहाल पण तुम्ही जर नियम न पाळता पूजा केली तर लक्ष्मी येत नाही आणि लक्ष्मीला बोलवण्याची हीच योग्य वेळ आहे यावेळी मुख्य द्वार उघडा बर आता तुम्हाला मुख्य द्वार उघडण्याची वेळ माहीत आहे दुसरे म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्या घराचा मुख्य दरवाजा उघडता तेव्हा सर्वप्रथम तुम्ही तुमचे घर स्वच्छ केले पाहिजे तुम्ही खोल साफसफाई करू शकता जी आतून साफ केली जाते किमान तुमच्या स्वयंपाक घरात किचन आणि त्यानंतर मुख्य दरवाज्याची स्वच्छता तुम्ही स्वतः केली पाहिजे त्यानंतर आधी बाहेरची साफसफाई करण्याची चूक कधीही करू नका आणि मग आतील साफसफाईची सुरुवात प्रथम आपल्या स्वयंपाक घरातून झाली पाहिजे आतून साफसफाई केल्यावर ती मुख्य दरवाजापाशी येते उलट काम कधीच करू नका कारण बघा साफसफाई म्हणजे फक्त साफसफाई होत नाही तर नकारात्मकता आहे गरिबी आहे जी आपण घराबाहेर ढकलतो बाहेरून कधीही आत आणू नका ही, ही चूक तुमच्या घरात कधीही घडू नये झाडू नेहमी सकाळीच असतो ते आतून बाहेरून लावावे शेवटी तुम्ही तुमच्या घरातील सर्व कचरा जेथे मुख्य दरवाजा आहे तेथून काढून भरावा आणि त्यानंतर तुमचे घर म्हणजे मुख्य दरवाजा पूर्णपणे धुवून टाकायचा कमीत कमी थोडे पाणी घ्या फक्त ते तिथे फेकून द्या हे आवश्यक का आहे कारण गरुड पुराणातही पितरांचा उल्लेख आहे आपल्या दारात मुख्य दरवाजा आपण धुतला तर पितरांना समाधान मिळते त्यांना शांतता शीतलता मिळते म्हणून दार धुवा आता जे लोक फ्लॅटमध्ये राहतात त्यांनी थोडे पाणी कापडावर घेऊन ती जागा नीट पुसून स्वच्छ करा कापड आणि पाण्याने ते पूर्णपणे स्वच्छ करा गोमूत्रात हळद आणि गंगाजल मिसळल्यास किंवा सर्वप्रथम गोमूत्र शिंपडा प्रथम गोमूत्र नंतर गंगाजलात हळद मिसळून घराच्या मुख्य दारापाशी शिंपडा कारण काही चांगली गोष्ट देखील मुख्य दरवाज्यातून प्रवेश करते आणि काही वाईट गोष्ट देखील मुख्य दरवाज्यातून प्रवेश करते म्हणून प्रवेशद्वार खूप चांगले ठेवा ते इतकं सकारात्मक होईल की कोणतीही वाईट गोष्ट तुमच्या घरात प्रवेश करू शकणार नाही मित्रांनो तुमचा मुख्य दरवाजा इतका शक्तिशाली आणि प्रभावशाली बनवा की सर्व नकारात्मकता आणि वाईट गोष्टी ज्या काही घडतील ते हे मुख्य दारावर संपेल आणि तुमच्या घरात फक्त चांगले आणि आनंददायी प्रसंग घरात येऊ शकतील हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल म्हणून हे गोमूत्र शिंपडा त्यानंतर स्वस्तिक बनवावे लागते कारण तुमच्या घराच्या मुख्य दारावरील उंबरटा रोज स्वच्छ करा जर तुम्हाला स्वस्तिक बनवायचं असेल तर ते तुम्ही ते तुमच्या दरवाजाच्या उंभरट्यावर दोन्ही बाजूंनी बनवावे त्यामुळे तुम्ही हळद आणि गंगाजल मिसळून थोडेसे कुंकू घेऊन स्वस्तिक बनवा असे करायला सुरुवात केली तर रोग घरातून निघून जाईल भांडणे दूर होतात समस्या थांबतात आणि हळूहळू घरात सकारात्मकता येऊ लागते चांगल्या गोष्टी येऊ लागतात पण काही लोक खूप अस्वस्थ होतात त्यांना असे वाटते की ते फक्त दहा दिवस करतील आणि मग काहीतरी चमत्कार होईल किंवा परिणाम लगेच दिसेल अशी काळजी करत बसतात परंतु याचा काहीच उपयोग होत नाही बघा मित्रांनो जेव्हा या गोष्टींचा प्रभाव पडू लागतो तेव्हा ते, ते खूप प्रभाव देतात परंतु या गोष्टी करण्यात तुमचा बराच वेळ जातो यास सहा महिने लागतात कधी कधी एक वर्षही लागतं परंतु हा प्रभाव बराच काळ टिकतो एक महिना किंवा दोन महिने तुम्ही तुमच्या घरापासून कुठेतरी बाहेर जाता लांब जाता किंवा तुम्ही आजारी पडता आणि मग तुम्ही हे करू शकत नसाल तरीही त्यांचा प्रभाव तुम्हाला जाणवतो तु। म्हणून हे काम नक्की करा आता आणखीन एक गोष्ट सांगते उंबरटा पूजन पहा या सर्व गोष्टी मी सांगितल्याप्रमाणे करा तुम्ही तांदळाचे पीठ घ्या बाजूला मुख्य दरवाजावर छोटे स्वस्तिक बनवा आणि ते बनवल्यानंतर तुम्ही सकाळी तिथे थोडी हळद तांदूळ घेऊन त्याची पूजा करा नंतर एक लहान फुल तिथे ठेवा याप्रमाणे आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा त्यावर कोणी पाऊल टाकू नये कोणाचासुद्धा पाय तिथे लागू देऊ नका जर तुम्हाला ते अजून चांगल्या पद्धतीने करायचं असेल तर तिथे छोटासा दिवा लावा आणि नंतर लक्ष्मीचे रूप लक्षात घेऊन लक्ष्मीचे स्मरण करून तिथे पूजा करा त्यामुळे तिच्या पूजेत फारसे काही लागत नाही फक्त तांदूळ हळद दिवा या तीन वस्तूंनी तिची पूजा करावी स्वस्ती किंवा तुम्ही बनवलेले फूल तुम्ही देवी पाय सुद्धा बनवू शकता या दरवाज्यातून माता लक्ष्मी प्रवेश करते म्हणून उंबरठ्याची पूजा केली जाते देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी निश्चितच वेळ लागतो पण ज्या भक्तावर लक्ष्मी देवी खुश होते मग ती तिच्याकडे धावत जाते आईला जास्त खुश करण्यासाठी कोणत्याही वस्तूची गरज नाही परंतु लक्ष्मी माता खरंच खूप गोड आहे दयाळू आहेत जर तुम्ही समस्यांशी झगडत असाल तर बरेच लोक समस्यांशी झुंजत असतील तर या समस्यांना सामोरे जाण्याचा एकमेव मार्ग म्हणजे अशी ब्रह्ममुहूर्तावर उठून पूजा करा मित्रांनो बघा कोणतेही उपाय थोडेसे करून मन सोडून न देता पुढे अनेक दिवस अशी पूजा केली नाही तर तेही निरोपयोगी आहे यापेक्षा मी हेच म्हणेन तुम्ही ते करूच नका पण करत असाल तर ही फक्त विश्वासाने नियमांना चिकटून राहा नियमांचे पालन करा ते सोडू नका करत राहा नक्कीच देवी लक्ष्मी तुमच्या सेवेचे फळ तुम्हाला नक्कीच देईल जय माता लक्ष्मी धन्यवाद श्री स्वामी समर्थ